काय सांगता, तीन हजार रुपये जमा झाले म्हणे. हो, भरपूर बहिणींना तीन हजार आले म्हणे. अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे. छोटीशी अपडेट, बडा धमाका. हे बघा, छोटीशी अपडेट आहे परंतु मोठा धमाका आहे. म्हणजे तीन हजार रुपये वाटप राज्यातील पात्र बहिणींना, ज्यांची के वाय सी झालेली आहे, के वाय सी त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये. आता बघा, आपण सर्वजण तुम्हाला चांगलंच माहिती आहेत, हे बघा चांगलंच माहीत आहे आपल्याला सर्वांना की लाभ पंधराशे रुपये दरमहा मिळतो, दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात, बरोबर ना? तर मग तीन हजार रुपये कसे काय सांगतो या संदर्भात. हे बघा, भरपूर बहिणींना सोळावा हप्ता मिळाला नव्हता ऑक्टोबरचा, प्लस सतरावा हप्ता, सोळावा आणि सतरावा, पंधराशे आणि पंधराशे या दोन महिन्याचे एकत्र त्या बहिणींना तीन हजार रुपये येणे सुरू झालेले आहेत. आणि ज्यांना सर्व हप्ते मागील मिळालेले आहेत त्यांना मग सतरावा हप्ता नोव्हेंबरचे पंधराशे रुपये येणे सुरू झालेले आहेत. मोबाईलचे मेसेज चेक करा, हप्ता येणे सुरू झालेला आहे.